आजचे आपले पुरस्कार मूर्ती डॉक्टर भरतजी केळकर यांना प्रदान केल्या जाणाऱ्या सन्मानपत्राचं वाचन करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो मिलिंद कुलकर्णी यांना.
नमस्कार. आजचे पुरस्कार मूर्ती आदरणीय श्री आदरणीय डॉक्टर भरतजी केळकर. वैद्यकीय क्षेत्रातील आपले चार दशकाहून अधिक काळ अविरत, समर्पित आणि मूल्याधिष्ठित कार्य समाजासाठी दीपस्तंभासारखे आहे. आपल्या निष्कलंक वैद्यकीय सेवेमुळे अनंत रुग्णांना जीवदान लाभले असून आपली विद्वत्ता, करुणाशीलता प्रेरणादायी आहे. पायातील रक्तप्रवाह वाढवण्याचा अभिनव शोध, पोलिओग्रस्तांवरील शस्त्रक्रिया, कोविड काळातील मानवी सेवा तसेच डॉक्टर्स विदाऊट बॉर्डर्स या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या माध्यमातून सिरिया, येमेन, मोसूल, इराक येथील युद्धग्रस्त भागात केलेली वैद्यकीय सेवा आपल्या कर्तृत्वाची साक्ष देतात. डॉक्टर्स ऑन वॉरफ्रंट हे आपले पुस्तक म्हणजे मानवी संवेदनांचा दस्तऐवज आहे. आपल्या सर्व कार्यातून आपला सेवाभाव व मानवी दृष्टिकोन प्रकर्षाने जाणवतो. जनजाती कल्याण आश्रमाच्या माध्यमातून वंचितांसाठी दिलेले योगदान स्पृहणीय आहे. आपल्या वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि सेवाभावी कार्याची सार्वजनिक पातळीवर दखल घेत आपणास लोकहित लोकहितवादी मंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षात लोकहितवादी पुरस्कारासह हे सन्मानपत्र आदरपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. आपल्या पुढील सेवाव्रती वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या या प्रेरणादायी कार्यासाठी हा लोकहितवादी पुरस्कार आपल्याला प्रदान करताना आम्हाला विशेष विशेष आनंद होतोय. मी विनंती करतो आपले प्रमुख अतिथी माननीय प्राध्यापक श्री मिलिंदजी जोशी यांना की त्यांनी डॉक्टर भरतजी केळकर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावं.
डॉक्टर भरतजी केळकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मंचावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मिलिंदजी जोशी, सर्व ज्यांच्याकडनं मला नेहमी स्फूर्ती मिळते ते सत्कारार्थी शेखरजी गायकवाड, ज्यांनी खरोखर त्यांना वनाधिपती म्हणायला पाहिजे आपण त्यांना, आणि माझे मित्र डॉक्टर राजीव पाठक, ज्यांनी आपला व्यवसाय सांभाळून अतिशय धगधगत्या प्रश्नांना हात घालून नाट्यलेखन केलं आणि त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी पण दाखवल्या. त्यांच्यामध्ये अगदी सुभाषित वजा वाक्य असतात ते. आणि मंचावरील सर्व जण ज्यांनी संस संस्कृती, साहित्य आणि नाट्य या वेगवेगळ्या विषयामध्ये नाशिक आणि संपूर्ण याला समृद्ध केलेलं आहे. समोर बसलेले बरेच जण माझे परिचित आहेत, माझे सर आहेत आणि बंधू भगिनींनो, लोकहितवादीशी माझा जुना संबंध आहे. कदाचित देशमुख सरांना आठवत असेल, एकोणसत्तर सत्तर साली साधना वाघ स्पर्धेमध्ये मला प्रथम पारितोषिक मिळालं होतं. तेव्हा लोकहितवादीतर्फे वसंत देसाईंच्या हस्ते मला ते दिलं होतं. तेव्हाच माझं झालेलं कौतुक आणि आताचं म्हणजे मी लोकहितवादीचं किती ऋणी असावं हे सांगता येतं तिथे. खरं म्हणजे हे जे काही काम हातून घडलं ह्याला बरेच जण कारणीभूत आहेत. एक म्हणजे मूल्याधिष्ठित संस्कार करणारे माझे आईवडील, गुरुजन, हे सगळे आपल्याला सांगत असतात की जगात वागावं कसं. ते एक आपल्याला रोड मॅप देतात की आपण कसं चालायचं तिथे. पण map is not a territory, म्हणजे नकाशा आणि भवताल याच्यामध्ये खूप फरक असतो. आणि आपण वागत असताना आपल्याला कायम काहीतरी आठवण ठेवायला पाहिजे असते. यासाठी मला तीन संस्थांची खूपच मूल्य जोपासायला मदत झाली आणि त्या सगळ्या लोकहितवादी आहेत. कॅरेक्टर बिल्डिंग हे ज्याचं प्रमुख काम आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनजाती कल्याण आश्रम म्हणजेच वनवासी कल्याण आश्रम, नाशिकमध्ये त्याला जनजाती कल्याण आश्रम म्हणतात. ही एक संस्था ज्याच्याशी मी बरेच तीस वर्षापेक्षा जास्त संबंधित आहे. आणि डॉक्टर्स विदाउट बॉर्डर्स ही जी संस्था आहे, जे आता विश्वात्मके देव ह्याचं मला ज्या अनुभूती दिली ती ही संस्था आहे. आपण जे सगळेजण विकसित होतो ते मीपासनं आम्हीकडे जातो आणि आम्हीपासनं आपणकडे जात असतो. याच्यामध्ये बऱ्याच जणांचं मार्गदर्शन मला मिळालं. त्याच्यामध्ये कृतिशील आणि अतिशय विचारवंत हे भीष्मराज बाम सर यांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे की अशक्य गोष्टीमध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी करता येतात आणि ह्यामुळेच मी बऱ्याच गोष्टी करू माझ्या हातून घडू शकलो आहे तिथे. याच्यामध्ये चांगल्या गोष्टी करण्यासाठी जसं शेखरजींनी सुद्धा रिटायर व्हायची वाट नाही बघितली, तसंच आम्ही सुद्धा सबॅटिकल घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जायचं केलं होतं. पण ही संवेदनशीलता जी आहे त्याची जोपासना करावी लागते. माझ्या सुदैवाने माझी पत्नी डॉक्टर मृणालिनी ही माझ्यापेक्षा जास्त संवेदनाशील आहे आणि जेव्हा जेव्हा माझा अर्जुन असतो तेव्हा ते कृष्णाचे सल्ले द्यायचे खूप काम करते तिथे. गीतेमध्ये आपल्याला सांगितलेलं असतं की आपला स्वधर्म म्हणजे काय, तर आपले जी जीवापाड मूल्य जपतो ती करण्यासाठी आपलं ज्ञान आणि कौशल्य हे समर्पित करणं म्हणजे स्वधर्म आहे. तर गीता किंवा ज्ञानेश्वर यातील एक तरी ओवी अनुभवावी यासाठीच आमची ही धडपड असते. मी भाग्यवान, कारण की माझ्या माध्यमातून माझ्याकडून ही कामगिरी झाली आणि होत आहेत. पण किती होऊ शकतं हे आपल्या अर्घ्यावरती असतं, आपल्या ओंजळी एवढं असतं. परंतु ही ओंजळ पुन्हा पुन्हा केली तर आपण खारीचा वाटा थोडा मोठा करू शकतो. मी पुन्हा एकदा लोकहितवादी संस्थेला खूप धन्यवाद देतो आणि तुम्हाला सगळ्यांना पण.
खूप खूप धन्यवाद सर.